मी आज दिल्लीला आपल्या फॉरेस्टच्या जो ऑथॉरिटीच्या ऑफिसला आलेलो आहे आणि तिथे आपली फायनल ऑर्डर तयार झालेली आहे. मी सन्मान्य आमचे जे शुक्ला साहेब आहे, त्या शुक्ला साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो. त्याप्रमाणे डॉक्टर amolkolhe साहेबसुद्धा, त्यांनीसुद्धा या ठिकाणी फोन केला, मी त्यांनाही धन्यवाद व्यक्त करतो, खासदार साहेबांना. आणि सन्माननीय देवेंद्रजी मला भेटले तिथे या ठिकाणी, अतिशय चांगले ऑफिसर आहेत, त्यांनी आपली ऑर्डर तयार केलेली आहे आणि आता आपल्या सर्व परमिशन फुलफिल झालेले आहे. लवकरच टेंडर काढून जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आपल्याला जो निधी दिला आहे 80 कोटीचा, त्याच्या पहिल्या फेजचं काम चालू होतं आहे. जुन्नरचा रोजगार उभा राहतो आहे आणि लवकरच या कामाला आपल्याला सुरुवात करायची आहे. मी आदरणीय फॉरेस्टचे मंत्री सुधीरजी मुनगंटीवार साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय अजितदादा पवार आणि आदरणीय असलेले आपले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. या कामामध्ये सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटलांनी सुद्धा मागच्या काळामध्ये या ठिकाणी मदत केली, मी त्यांनाही धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सन्माननीय खासदार डॉक्टर amolkolhe साहेबांनी सुद्धा आज सकाळपासून या कामामध्ये ही ऑर्डर काढण्यामध्ये मदत केली, मी त्यांनाही पुन्हा एकदा जनतेच्या धन्यवाद देतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.